G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल बोलते. आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक एक दहा हजार रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक अकरा हप्ते भरले तर ते एक लाख दहा हजार रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला एक लाख वीस हजाराची खरेदी करते त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला बावीस कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ लाभ घ्यावा.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी संतोष मेहत्रे यांची ठरल्याप्रमाणे निवड झाली आहे. संतोष मेहत्रे यांची बिनविरोध निवड झाली आहे. विरोधकांकडून अर्जही दाखल करण्यात आला नव्हता. यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी संतोष मेहत्रे यांची उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर झालेल्या सभेमध्ये बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले.
काय दोन दिवसात आनंद दिलाय का आप्पानी पण?
यावेळी नगरपंचायतचे अधिकारी श्री साळवे यांच्यासह नगराध्यक्षा रोहिणी घुले व सर्व नगरसेवक उपस्थित होते.
हा.
कर्जत नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदाची आज निवड झाली. या निवडणुकीसाठी संतोष मेहत्रे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. संतोष मेहत्रे यांची निवड होणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व आमदार रोहित पवार यांचा कर्जत नगर पंचायतमध्ये मोठा राजकीय संघर्ष असल्यामुळे या निवडीकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आज उपनगराध्यक्ष निवडीची वेळ या ठिकाणी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची दिली होती. या वेळेमध्ये संतोष मेहत्रे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी त्यांच्या गटाचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. त्यांची निवड या ठिकाणी सर्वानुमते करण्यात आली. विरोधकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही, यामुळे ती निवड बिनविरोध जाहीर करण्यात आली. निवडीनंतर संतोष मेहत्रे पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले आपण पाहूया.
उपनगराध्यक्षपदी आज अधिकृत निवड झालेली आहे.
वाटायला काय छानच वाटणार ना, कारण गेली एक महिना दीड महिना संघर्षच चालू होता. कधी कोर्ट होतं तर कधी जिल्हाधिकारी कार्यालय होतं आणि यातून आज या ठिकाणी परमेश्वराने जसा न्याय दिला आहे त्या पद्धतीने सर्व नगरसेवकांच्या, नगराध्यक्षांच्या, सर्व नेत्यांच्या, आदरणीय महामहिम प्राध्यापक राम शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे सभापती यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज माझी निवड बिनविरोध झाली, त्याबद्दल मी सर्वांचेच या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
अं, बिनविरोध निवड झाली आहे, बरंच मोठं राजकारण खेळलं गेलं.
असं काय नाही, विरोधकाकडे संख्याबळ बी नव्हतं, परंतु त्यांनी पण मनाचा मोठेपणा दाखवला आहे. तसाच इथून पुढच्या कालखंडामध्ये विरोधकांनी सुद्धा मनाचा मोठा मोठेपणा दाखवून जी विकास कामं होत आहेत त्याला सहकार्याची अपेक्षा माझी पण आहे, आम्हा सर्व जणांची आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन विकासात्मक धोरण सर्व ठरवून या ठिकाणी कर्जत शहराचा चेहरामोहरा निश्चित ज्या आज गेली तसं पाहिलं तर तीस वर्ष एकाच कुटुंबाकडे सत्ता होती आणि तीस वर्षामध्ये जे काही कामं झालीत त्यांची काय परिस्थिती आजपर्यंत झाली आणि इथून पुढच्या ज्या राहिलेल्या आमच्या कालखंडामध्ये जी कामं आहेत ह्याच्यात निश्चितच अगदी फार मोठा फरक जाणवेल. थोडक्यात बदल हवा नवा त्या पद्धतीने कर्जत शहराचा बदल झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
आपण बोललात की बाबा नगराध्यक्ष पदाला विरोध आहे, काय वाटतं तुमच्या विरोधात तर अर्जही भरला गेला नाही.
नाही नाही अर्ज भरला नाही इथपर्यंत त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, काही हरकत नाही, परंतु उपनगराध्यक्षपदाची निवड होऊ नये म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज, कोर्ट कोर्टामध्ये अगदी औरंगाबाद हायकोर्टापर्यंत ते सुद्धा गेलेत ना. म्हणजे सांगायचं तात्पर्य एक असा होता की त्यांची आजपर्यंतची जी तीस वर्षाची पद्धत राहिली ती अशी राहिली की माळी समाजातला दुसऱ्या कुटुंबातला कोणी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष हो नाही असं माझं ते मत होतं. आणि निश्चितच आज या ठिकाणी सर्वच आमच्या नगरसेवकाच्या सहकार्याने या ठिकाणी उपनगराध्यक्षपदी मी आज बिनविरोध निवड झाली, मनाला मनापासूनच आनंद आहे.
साधारण कुठले प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवण्याचा तुमचा मानस आहे?
प्राधान्याने प्रश्न सोडवायचे झालं तर कर्जत शहरामध्ये जो पाण्याचा विषय आहे तो प्रथमतः विचारात घेऊन त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल करणं आवश्यक आहे आणि ते आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी करणारच आहे. तसंच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप मोठ्या अडचणीत आपण काय सांगायला ते नवीन नाही, परंतु त्याच्यातही तुम्हाला खूप मो खूप मोठा बदल झालेला दिसेल. लाईटचा विषय असेल, स्ट्रीट लाईटचा विषय असेल, त्याही सगळ्या गोष्टी या ठिकाणी सोडवल्या जातील. अंतर्गत रस्ते आहेत आणि विशेषतः या ठिकाणी प्राध्यापक आणि सभापती महाराष्ट्र राज्याचे शिंदेसाहेब यांच्या निधीमधून फार मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये या ठिकाणी एक समर्थ गार्डन म्हणून विकसित केलेलं होतं. इथून पाठीमागच्या कालखंडामध्ये ते जाळण्याचं काम विरोधकांनी केलं आहे आणि ते दोन्ही ते असेल, दुसरंही एक गार्डन आहे, हे सर्व गार्डन पूर्ववत कसे होतील, कसे करता येईल त्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत.
कर्जत शहरातील नागरिकांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत, काय तेवढ्या पूर्ण होऊ शकतील? कारण मागच्या अनुशेष मोठा आहे.
बघा, शेवट अनुशेष निश्चितच आहे, कारण काय परिस्थिती खूप अडचणीची, पण सर्व नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन, आदरणीय शिंदे साहेबांना बरोबर घेऊन हा अनुशेष नि निश्चितच राहिलेल्या कालखंडामध्ये भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.